नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपल्या क्लासचा दुसरा दिवस आहे. तर कालच्या व्हिडिओला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. असाच आपल्या व्हिडिओला शिवण क्लासला प्रतिसाद देत राहा आणि ज्यांना कुणाला शिवण क्लास शिकायचे आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर कालचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर जाऊन बघा, कालच्या व्हिडिओची लिंक मी वर देते. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजवरून माप कसे घ्यायचे आहे आणि शिलाई मार्जिन कुठे कुठे किती वाढवायची आहे आणि सुरुवातीला जेव्हा आपण शिवण क्लास शिकतो त्यावेळेस मापे कसे टाकायचे आहे हे संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, कुठलीही कटिंग करत असताना पहिले पेपर कटिंग करायची आहे. पेपरवर कटिंग करूनच आपल्याला मग ब्लाऊज पीसवरती कटिंग ठेवून ब्लाऊज कट करायचा आहे. तर बघा, ज्यावेळेस आपण माप टाकत असतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, हा जो पेपर आहे तो असा डबल घडीचा घ्यायचा आहे. डबल घडीचा का घ्यायचा आहे, तर बघा इथे आपण गळ्याचे माप टाकत असतो. सर्वप्रथम आपल्याला इथे गळ्याचे माप टाकावे लागते. समजा जे गळ्याचे माप असेल ते गळ्याचे माप टाकावे लागते, नंतर शोल्डरचे माप टाकावे लागत असते, त्यानंतर मुंढा टाकावा लागत असतो. असे स्टेप बाय स्टेप आपल्याला टाकावे लागत असते. मी ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा, पेपर आपल्याला असा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होते, ज्यावेळेस आपण इथे गळा कट करतो त्यावेळेस बघा मागच्या साईडमध्ये बघा जो असा प्लेन आहे, गळा कट केल्यावर हा पेपर सरळ केल्यावर तर इथे आपला गळा येणार आहे. तर मी एक कटिंग तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे बघा मागच्या साईडची मी कटिंग दाखवणार आहे तुम्हाला. बघा पहिले इथे मी गळा टाकलेला आहे, त्यानंतर इथे शोल्डर टाकलेले आहे आणि हा मुंडा टाकलेला आहे. आता हा पेपर आपण उघडल्यावर हा पेपर अखंड तयार होणार आहे. तर बघा अखंड आहे, त्यानुसार आपल्याला समजणार आहे की गळा, शोल्डर, जो मुंडा आहे तो कसा आलेला आहे काय हे संपूर्ण समजणार आहे. याचे दोन तुकडे हे होणार नाहीत. तर सुरुवातीला प्रॅक्टिस करेपर्यंत तुम्हाला असेच करायचे आहे.
ज्या काही महत्त्वाच्या टिप्स आहे ते मी तुम्हाला मधामधात सांगणार आहे, तर त्या सर्व टिप्स तुम्हाला आपल्या नोटबुकमध्ये लिहून ठेवायच्या आहेत.
आता बघा हा मी ब्लाऊज घेतलेला आहे. तर आता आपल्याला या ब्लाऊजवरून कुठले कुठले माप घ्यायचे आहे ते मी सांगणार आहे. तर इथे हा मी एक ब्लाऊज घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या मापाचा ब्लाऊज घेऊ शकता. तर बघा ब्लाऊज असा व्यवस्थित आपल्याला ठेवायचा आहे आणि उलटा करायचा आहे. सुरुवातीला माप घेत असताना उलटीकडून माप जर तुम्ही घेतले तर आपला ब्लाऊज हा एकदम व्यवस्थित येतो, व्यवस्थित माप आपल्याला मिळते. तर ब्लाऊज मी उलटा केलेला आहे. आता या ब्लाऊजला काय असे ओढाताण, असे कुठेही ओढाताण न करता व्यवस्थित हा ब्लाऊज असा ठेवून घ्यायचा आहे. तर बघा ब्लाऊज इथे व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. बघा वरती आजूबाजूला व्यवस्थित जसे आहे तसे ठेवून घ्यायचे आहे. नंतर काय करायचं आहे, टेप घ्यायचा आहे.
तर बघा हा टेप कुठे ठेवायचा आहे, मुंड्याच्या खाली. बघा इथे बघा जी शिलाई मारलेली आहे ती जागा व्यवस्थित करून घ्यायची आहे. या मुंड्याच्या खाली आपल्याला टेप ठेवायचा आहे, तर दुसऱ्या मुंड्याच्या खालीपर्यंत. बघा तर हे माप किती आलेले आहे, अठरा. तर हे मागच्या साईडचे अठरा आहे. जे मागच्या साईडचे माप असते तेच समोरच्या साईडचे सुद्धा माप असते, तेही तुम्हाला लिहून ठेवायचे आहे. आता मागच्या साईडला अठरा आहे तर समोरच्या साईडला सुद्धा अठरा असेल. म्हणजे समोरच्या साईडला म्हणजे मी तुम्हाला दाखवते, मागचे अठरा आणि इथून हे भाग हे अठरा म्हणजे किती झाले छत्तीस. तर हा ब्लाऊज कोणत्या साईजचा आहे, छत्तीस साईजचा आहे. तर तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. सर्वप्रथम हा ब्लाऊज कुठल्या साईजचा आहे ते लिहून घेऊया, छत्तीस साईज. आता आपल्याला माप कुठली कुठली घ्यावी लागते ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे, तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजची उंची लिहून घ्यायची आहे. बघा ब्लाऊज असा सरळ ठेवायचा आहे आणि ब्लाऊजची उंची मोजून घ्यायची आहे. तर बघा इथे एक पॉइंट अजून तुम्ही लिहून ठेवा की ब्लाऊजची उंची ही कमी जास्त असू शकते. एखादी महिला उंचीला कमी असली तर या ब्लाऊजची उंची ही बारा इंच असू शकते. बारा इंचापासून सतरा इंचापर्यंत ब्लाऊजची लांबी ही असू शकते. कुणाकुणाच्या ब्लाऊजची लांबी तर साडे अकरा सुद्धा असू शकते. महिला जर जास्तच उंचीला असेल तर त्या महिलेचे ब्लाऊज उंचीला सोळा इंच सुद्धा असू शकते.
सध्या ब्लाऊजची उंची जास्त ठेवण्याचा ट्रेंड चालू आहे. ब्लाऊजची उंची ही जास्त असते.
आता ब्लाऊजची उंची मोजत असताना आपल्याला उंची इथून मोजायची नाही. खूप साऱ्या महिला काय करते, या गळ्यापासून उंचीला ब्लाऊजची उंची मोजतात, तसे करायचे नाही. कारण की हा जो ब्लाऊज असतो, मी इथे तुम्हाला समजावून सांगते, हा समजा ब्लाऊज आहे तर आपण काय करत असतो, ब्लाऊजला असा तिरकस लाईनमध्ये असा उतार देत असतो. त्यामुळे काय होते, तुमच्या ब्लाऊजचा गळा कसाच उतरत नाही, तुमचा ब्लाऊज हा व्यवस्थित बसतो. तर उतार देत असतो. तर इथे बघा पाव इंच किंवा अर्धा इंच ब्लाऊज उंचीला कमी भरत असते. तर आपल्याला मुंड्यापासून ही उंची मोजायची आहे. तर बघा या मुंड्यापासून ही उंची मोजायची आहे. तर ब्लाऊजची उंची आहे बघा बारा इंच. बघा बारा इंच ही ब्लाऊजची उंची आहे. तर आपल्याला इथे लिहून घ्यायचे आहे ब्लाऊजची उंची किती आलेली आहे, बारा इंच. हे मोजले. आता आपल्याला मागचा गळा मोजायचा आहे ब्लाऊजचा. आता ही उंची मोजत असतानाच आपण गळा सुद्धा मोजू शकतो. मागचा गळा तर बघा मागचा गळा आता ही जी आपण उंची मोजतो ना त्यावेळेस सुद्धा आपण मोजू शकतो. तर बघा मागचा गळा तुम्हाला असा मोजता येत नसेल तर तुम्हाला स्केल पट्टी घ्यायची आहे. तर इथे बघा असा टेप ठेवलेला आहे. आता हा जो गळा आहे इथे आपल्याला अशा लाईनमध्ये स्केल पट्टी ठेवायची आहे. तर बघा अशा लाईनमध्ये स्केल पट्टी ठेवली तर आपला गळा किती भरत आहे बघा, साडेआठ इंच, आठ पॉईंट पाच इंच, साडेआठ इंच आपला गळा भरलेला आहे. आता यामध्ये काय काय बदल करायचे आहे, शिलाई मार्जिन किती ठेवायचे आहे ते आपण नंतर बघूयात. आता आपल्याला मुंढा मोजायचा आहे. मागचा आणि समोरचा मुंढा सारखाच असतो. तर बघा इथून मुंढा मोजायचा आहे, हे सुद्धा असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. इथे सुद्धा तुम्ही असा स्केल ठेवू शकता. बघा किती आहे, साडेपाच इंच, म्हणजे मुंढा आलेला आहे पाच पॉईंट पाच म्हणजे साडेपाच इंच. हे झालेले आहे मागचे माप. आता आपल्याला काय करायचं आहे, समोरच्या साईडचे माप घ्यायचं आहे. तर समोरचा गळा लिहून घ्यायचा आहे. समोरचा गळा, समोरचा गळा कसा मोजायचा आहे आपल्याला बघा, हे असा टेप ठेवायचा आहे, इथे पट्टी ठेवायची आहे. बघा किती आलेला आहे, साडेपाच इंच. समोरचा गळा किती आलेला आहे, पाच पॉईंट पाच, पाच पॉईंट पाच म्हणजे साडेपाच इंच आलेला आहे.
तर इथे बघा कटोरी, क्रॉसपट्टी, शोल्डर हे माप मी तुम्हाला सांगणार नाही. हे माप मी तुम्हाला ब्लाऊज शिकवता शिकवता कटिंग करता करता फार्म्युला सगळं सांगणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला मी फार्म्युला देणार त्यावेळेस तुम्हाला समजेल की हा शिवण क्लास किती परफेक्ट आहे. तर त्यावेळेसच तुम्हाला समजणार आहे की गळा, शोल्डर कसे ॲडजस्टमेंट करायचे आहे, जेणेकरून प्रत्येक महिलाचे ब्लाऊज हे एकदम तंतोतंत बसेल. तर इथे अंदाजी गळा रुंदी मी अडीच इंच लिहून दिलेली आहे, पण गळा रुंदी ही प्रत्येक महिलेची वेगवेगळी असते आणि ती कशी घ्यायची आहे ती मागच्या गळ्यानुसार वेगवेगळी असते, ती मी तुम्हाला वेळेवरच सांगणार आहे.
आता राहिले बाहीचे माप. तर बाहीचे माप घेत असताना इथून आपण जे घेत असतो बघा बाही मोजून घ्यायची आहे साडेतीन इंच. साडेतीन इंच हे बाहीचे माप आहे, पण बाहीचे माप बाही कशी काढायची हे आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर आज आपण हे शिकणार आहोत. तर बघा आता ही जे ब्लाऊजची उंची आपण बारा इंच घेतली तर ही आपल्याला वाढवून किती घ्यायची आहे, ही तर तयार बारा इंच आहे. आता तुम्ही जर डायरेक्ट डायरेक्ट ही मोजली आणि बारा इंच घेतली तर शिलाईमध्ये जाऊन हा ब्लाऊज अकरा इंचाचा उंचीला तयार होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजची उंची ही वाढवून घ्यायची आहे. आता आपल्याला ब्लाऊजची उंची वाढवायची आहे तर कशी वाढवायची आहे आणि किती वाढवायची आहे, तर बघा पाव इंच वरती शिलाईमध्ये जाण्यासाठी लागेल आणि पाव इंच खाली शिलाईमध्ये जाण्यासाठी लागेल. पाव इंच म्हणजे बघा इतके,
ज्यावेळेस आपली खूप जास्त प्रॅक्टिस झालेली असते त्यावेळेस आपल्याला पाव पाव इंच शिलाईमध्ये लागत असते.
जेव्हा तुम्ही नवीन नवीन ब्लाऊज शिकता त्यावेळेस तुम्हाला अर्धा इंच शिलाईमध्ये वरती लागणार आहे, अर्धा इंच खाली लागणार आहे, म्हणजे एक इंच शिलाई मार्जिन जास्त लागणार आहे. तर तुम्ही एक इंच वाढून घ्यायचं आहे. असे व्हायला नको की सुरुवातीला शिलाई मार्जिन जास्त लागते आणि तुमचा ब्लाऊज हा छोटा होईल, त्यासाठी तुम्हाला एक इंच वाढून घ्यायचा आहे. आता बारामध्ये जर एक इंच वाढून घेतला तर तुमचा ब्लाऊज उंचीला किती घ्यायचा आहे, तेरा इंच. हे माप किती घ्यायचं आहे, तेरा इंच घ्यायचं आहे. म्हणजे एक इंच शिलाईमध्ये जाऊन बारा इंचाचा तुमचा ब्लाऊज हा तयार होणार आहे. आता मागचा गळा,
मागच्या गळ्यासाठी बघा शोल्डरमध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे आणि पाव इंच गोठमध्ये शिलाई मार्जिन ठेवायची आहे. असे करून आपल्याला पाऊण इंच शिलाई मार्जिनमध्ये ठेवायची आहे. जरी तुम्ही नवीन असाल तरी तुम्हाला गोठमध्ये पाव इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे, जेणेकरून तुमचा गोठ हा जाड होणार नाही. तर शिलाई मार्जिन आपण पाऊण इंच ॲड करणार आहोत, म्हणजे झिरो पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पाऊण इंच. साडेआठ आणि पाऊण इंच म्हणजे किती झाले, सव्वा नऊ इंच.
आता नऊ पॉईंट पंचवीस किंवा नऊ पॉईंट पंचवीस म्हटल्यावर बघा सव्वा नऊ इतका घ्यायचा आहे तुम्हाला गळा, सव्वा नऊ. तर बघा सव्वा नऊ मधले पाव इंच जर खाली गोठमध्ये गेले तर नऊ येणार, अर्धा इंच वरती शिलाईमध्ये गेले तर बरोबर साडेआठ इंचाचा तुमचा मागचा गळा हा तयार होईल. आले लक्षात? मागचा गळा सुद्धा झाला. आता बघा मुंडा, मुंड्यामध्ये तुम्हाला नवीन शिकत असाल तर पाऊण इंच घ्यायचा आहे, वरती अर्धा इंच आणि खाली शिलाईमध्ये जाण्यासाठी ॲडजस्टमेंट करून हे पाऊण इंच म्हटल्यावर साडेपाच आहे तर तुम्ही सहा घेऊ शकता. अर्धा इंचच घ्या, झिरो पॉईंट पाच म्हणजे अर्धा इंचच घ्या, म्हणजे सहा इंच. साडेपाच इंचामध्ये अर्धा इंच टाकले तर सहा इंच. जर तुम्हाला नंतर असे मोजताना वाटले मुंडा कमी वाटला तर आपण नंतर मुंडा कट करू शकतो, पण हा मुंडा जर तुम्ही अधिक जास्त घेतला तर हा लहान करू शकत नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मुंडा जर तुमचा लहान झाला तर नंतर आपण मोठा करू शकतो, पण मोठा झालेला मुंडा हा लहान करू शकत नाही. त्यामुळे मुंडा हा सहा इंच घ्यायचा आहे, म्हणजे अर्धाच इंच वाढून घ्यायचा आहे. अर्धा इंच का वाढून घ्यायचा आहे? आता मुंडा हा सहा इंच घेतला तर इथे टक्स पडल्यावर बघा मुंडा हा खाली येतो, म्हणजे अजून वाढतो, पाव इंच इथे वाढतो किंवा अर्धा इंच वाढतो. त्यासाठी सुरुवातीला मुंडा हा कमीच घ्यायचा आहे. तर किती घ्यायचा आहे? सहा इंच. तुमच्या कस्टमरचा पाच असला तर साडेपाच घ्यायचा आहे. आता इथे साडेपाच आहे तर मी सहा घेतलेला आहे. आता समोरचा गळा, समोरचा गळा मी तुम्हाला सांगते, मागच्या गळ्यासारखेच पाव इंच गोठमध्ये जाण्यासाठी, अर्धा इंच वरती जाण्यासाठी, म्हणजे किती पाऊण इंच. पाऊण इंच म्हटल्यावर बघा यामध्ये जर झिरो पॉईंट पंच्याहत्तर पाऊण इंच ॲड केले साडेपाच मध्ये तर सव्वा सहा येते, सहा पॉईंट पंचवीस. आता सव्वा सहा म्हटल्यावर बघा सव्वा सहा कुठे येते, हे सव्वा सहा, सहा पॉईंट पंचवीस म्हटल्यावर सव्वा सहा येते. तर बघा खाली गोठमध्ये आता हे सव्वा सहा आपण आपण घेतलेले आहे, खाली तर हे बघा सव्वा सहा आपण घेतलेले आहे, तर पाव इंच खाली गोठमध्ये जाईल तर सहा इंच होईल आणि अर्धा इंच जाऊन बरोबर अर्धा इंच वरती शिलाईमध्ये जाऊन बरोबर साडेपाच इंचाचा आपला तयार गळा तयार होईल. झालं. आता गळा रुंदी, आता गळा रुंदी अडीच आहे, तर गळा रुंदी ही आपल्याला वाढून घ्यायची नाही, काही नाही. इथे समजून सांगण्यासाठी मी गळा रुंदी अडीच इंच तुम्हाला सांगितलेली आहे, पण गळा रुंदी अशी मोजायची नसते. गळा रुंदीसाठी आपण काय करणार आहोत, मी तुम्हाला एक चार्ट देणार आहे,
म्हणजे बाकी तुम्हाला कुठले टेन्शनच राहणार नाही. गळा रुंदी आणि शोल्डर कसे कसे घ्यायचे हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ आपला खूप इम्पॉर्टंट असणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींनी बघायचा आहे.
तर इथे बघा गळा रुंदी आणि शोल्डर, शोल्डरचे माप मी लिहून घेतलेले नाही आणि गळा रुंदीचे लिहून घेतले नाही, मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी इथे अडीच इंच दाखवले आहे. तर ते माप कसे घ्यायचे आहे तर हे संपूर्ण माहिती मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला अठ्ठावीस साईजपासून ते शेहेचाळीस साईजपर्यंत इथून जे गळा रुंदी आणि शोल्डर कितीवर टाकावे लागते ते सांगणार आहे. गळा रुंदी आणि शोल्डर हे मागच्या गळ्यावर अवलंबून असते. प्रत्येक महिलाचे गळा रुंदी ही वेगवेगळी असते, ती कशी वेगवेगळी असते, ती काय वेगवेगळी घ्यावी लागते ही संपूर्ण माहिती तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा सुरुवातीला असा पेपर आपण फोल्ड करून घेत असतो आणि इथे जे माप टाकायचे असते ते गळ्याचे टाकायचे असते. आता इथे मी मोजून घेणार नाही. आता इथे असतो गळा, बघा इतका जो आहे तो गळा असतो, इतका जो आहे ते शोल्डर असते, शोल्डर, आणि हा मुंडा असतो. तर बघा गळा जे आहे इथे मी एक्झाम्पल सध्याचे तुम्हाला समजण्यासाठी सांगत आहे. तर हा जो गळा आहे तो गळा आणि शोल्डर, तर इथून आपल्याला माप टाकावे लागत असते इथपर्यंत, इथून इथपर्यंत. त्यामध्ये गळा आणि शोल्डर हे ॲडजस्टमेंट करून घ्यावे लागत असते. तर ते ॲडजस्टमेंट करून कसे घ्यावे लागत असते, तर तुमच्या गळ्याची उंची जर जास्त असती तर गळा आणि शोल्डरमध्ये बदल करावे लागत असते. तर हे आज तुम्हाला नाही समजणार, ज्यावेळेस मी उद्या तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत डिटेल्समध्ये ही माहिती सांगेन त्यावेळेस तुम्हाला हा व्हिडिओ लक्षात येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, ही माहिती तुम्हाला लिहून ठेवायची आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये गळा रुंदी, शोल्डर हे माप कसे टाकायचे आहे, कटिंग कशी करायची आहे, एक फॉर्म्युला देणार आहे. हा फॉर्म्युला तुम्हाला आजपर्यंत कुणी दिलेला नाही. तर आपल्या क्लासमध्ये तुम्हाला बारीक सारीक माहिती संपूर्ण मिळणार आहे, कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही आणि परफेक्ट शिवणकाम शिकता येणार आहे. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ बघता ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.